नेक्स्ट क्वेश्चन पहा, पॉलिटीचं कलम 168 वरती होतं. काय होतं हा प्रश्न? विधानसभेच्या रचनेबद्दलचा प्रश्न. समाविष्ट नाहीत कुठले खालीलपैकी विधान समाविष्ट नाहीत असा प्रश्न आहे. पहिलं, प्रत्येक राज्यासाठी एक कायदेमंडळ असेल, येस समाविष्ट आहे. जिथे राज्याच्या कायदेमंडळाची दोन सभागृह असतील त्यापैकी एक विधानसभा असणार आणि एक विधान परिषद असणार, येस समाविष्ट आहे. जिथे फक्त एकच सभागृह असेल तिथे फक्त विधानसभा असेल, हे सुद्धा समाविष्ट आहे. मात्र लास्ट पहा, प्रत्येक राज्याच्या विधानसभेत राज्यातील प्रादेशिक मतदारसंघामधून थेट निवडणुकीद्वारे निवडलेले 500 पेक्षा जास्त आणि 60 पेक्षा कमी सदस्य कमी नसलेले सदस्य असतील. बेसिकली विधानसभेच्या कॅपॅसिटीबद्दलची इथं तरतूद दिलेली आहे. ही तरतूद कलम 168 मध्ये नाही तर आर्टिकल 170 मध्ये देण्यात आलेलं आहे. सो कलम 168 पेज नंबर 107 सर्व इथं देण्यात आलेलं आहे.